दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरातील वाहन चोरीवर नियंत्रण ठेवण्यासाठी police आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार स्थापित केलेल्या मोटरसायकल चोरी शोध पथकाने दोन संशयित आरोपींचा ताबा घेऊन चार चोरीच्या मोटरसायकल जप्त केल्या आहेत. पथकाच्या कामगिरीचे तपशील. police उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व अंमलदार गस्ती दरम्यान मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये आरोपींचा शोध घेत असताना police अंमलदार रवींद्र दिघे यांना गुप्त माहिती मिळाली की राहुल गवारे आणि दर्शन वाकचौरे हे दोघं RTO कार्यालय पेठ रोड येथे येणार आहे. यावरून दिनांक 4/9/2024 रोजी सापळा लावून आरोपींना ताब्यात घेण्यात आले. तपासाअंती त्यांनी एक ॲक्टिवा मोपेड आणि तीन मोटरसायकली चोरी केल्याचे कबूल केले. जप्त केलेली वाहने: एक पांढऱ्या रंगाची होंडा ॲक्टिवा मोपेड MH 41 Y 4101, एक काळ्या व निळ्या रंगाची होंडा ड्रीम युगा मोटरसायकल नंबर नसलेली, एक काळ्या रंगाची Hero Honda Splendor motorcycle HA 10 EFB HM 82519, एक काळ्या रंगाची हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल 97 C 17 E 01931, Activa moped Mhasrul police ठाण्यातील गुन्हा रजिस्टर नंबर 196/2024 मध्ये आढळले आहे आणि अन्य वाहनांची पडताळणी सुरू आहे. आरोपी हर्षल उर्फ राहुल गवारे यावर नांदगाव police ठाण्यात मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल आहे. जप्त केलेल्या वाहनासह आरोपींचा पुढील तपास म्हसरूळ police ठाण्यात करण्यात येईल. सदरची कामगिरी संदीप कर्णिक police आयुक्त, प्रशांत बच्छाव police उपायुक्त गुन्हे आणि संदीप मिटके सहाय्यक police आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, police नाईक योगेश चव्हाण, रवींद्र दिघे, दत्तात्रय चकोर, मंगेश जगझाप आणि police अंमलदार भगवान जाधव यांनी केली आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, nashik.